नमस्कार सर्वांना. आज काही असं ठरवलं नव्हतं की रेसिपी शूट करायची आहे किंवा व्हिडिओ बनवायचा आहे. तर झालं असं, मिस्टरांचा ऑफिसमधून निघताना 8-8:30च्या दरम्यान रात्री फोन आला की जेवायला काय बनवतेस. मी म्हणलं माझं तर असं काय ठरलेलं नाही, तुमचं काय असेल ते सांगा. तर ते बोलले पुलाव बनवतेस काय. मी म्हणलं थांबा, अगोदर मी भाज्या चेक करते. फ्रीज उघडून पाहिला तर कामापुरत्या भाज्या होत्या, त्यामध्ये पुलाव बनू शकत होता. मग मी लगेच कामाला लागले. इथे मी तांदूळ धुवून चांगले भिजत ठेवले आहेत. त्यासोबतच मी इथे तूर डाळ पण घेतलेली आहे डाळ फ्राय बनवण्यासाठी. तर आजचा आमचा रात्रीचा बेत होता पुलाव आणि डाळ फ्राय. तर इकडे मी तूर डाळ पण चांगली धुवून घेते आणि तिला पण भिजत ठेवते, कारण तूर डाळ पटकन शिजते अशी भिजवल्याच्या नंतर. तर जोपर्यंत आपले डाळ आणि तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत मी भाज्या काढून घेतल्या आणि त्या चॉप करून घेते मग नंतर. तर हे पहा, फ्रीज पाहिलं तर फ्रीजमध्ये अशा गरजेपुरत्या भाज्या होत्या. वाटाणा थोडासा कमी होता पण म्हणलं ठीक आहे चालून जाईल. गाजर पण छोटासाच होता पण तेवढा बस झाला. बाकीच्या भाज्या होत्या भरपूर प्रमाणात. सध्या भाज्यांचा सीझन आहे त्यामुळे भाज्या फ्रीजमध्ये असतातच शिल्लक. तर मी भाज्या कट करून घेतल्या. त्यासोबतच गॅसवरती एका साईडला मी भातासाठी पाणी गरम व्हायला ठेवलं, तसंच दुसऱ्या साईडला मी कुकरमध्ये डाळ फ्राय बनवायला घेतली. कुकरमध्ये डाळ फ्राय बनवल्याने अशी पटकन होते पण आणि आपला वेळ पण वाचतो. मग डाळ फ्रायसाठी मी तेल गरम करायला ठेवलं. त्यासोबतच 2 तेजपत्त्याची पानं अशी मी अर्धी तोडून घेतलेली आहेत. यासोबतच जिरं घातले. जिरं हलकंसं फुलू द्यायचं. त्यानंतर कापून ठेवलेला कांदा होता तो घातला. कांदा आता आपल्याला हलका सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे, पूर्ण परतून नाही घ्यायचा आहे कारण त्यामध्ये नंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. तर कांदा असा हलकासा परतत राहायचा आहे. जोपर्यंत आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपलं भातासाठी जे पाणी आहे ते पण गरम होते. अशा पद्धतीने काम केल्याने आपलं काम जे आहे ते पटपट होतं. तर आता कांदा हलकासा सॉफ्ट झाला आहे. यामध्ये आता मी आलं लसूण पेस्ट घातले. हे पण आपल्याला आता चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आलं लसूण कच्चं नाही राहिलं पाहिजे, फक्त एवढी काळजी घ्यायची. आलं लसूण परतून झालं आहे. यामध्ये आता मी टमाटर घातलेलं आहे. टमाटर जोपर्यंत आपलं सॉफ्ट होतं आहे तोपर्यंत आपलं बाजूचं पाणी जे होतं ते गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला त्याच्याकडे वळायचं आहे. गरम झालेल्या पाण्यामधून मी एक ग्लास पाणी जे आहे ते डाळ फ्रायसाठी काढून घेतले. असं पण आपलं काम पटकन होतं. त्यासाठी मी भातासाठी जास्त पाणी ठेवलं होतं. पाणी काढून घेतल्याच्या नंतर जे तांदूळ आपण भिजायला ठेवले होते ते मी या पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. भात बनवताना मी याच्यामध्ये एक्स्ट्रा मसाले घालत नाही, कारण मला असं वाटतं की त्याचा जो फ्लेवर आहे तो पाण्यासोबत धुवून जातो, त्यामुळे मी याच्यामध्ये जास्त मसाले घातले नाहीत. यापेक्षा जेव्हा आपण पुलावला फोडणी करतो तेव्हा मसाले घातलेले मला स्वतःला जास्त चांगलं वाटतं, म्हणून मी असं करते.
तर मीठ घालून घेतलेलं आहे, व्यवस्थित याला मिक्स केलं आहे. आता हाय फ्लेमवरती आपल्याला इकडे भात शिजू द्यायचा आहे, तोपर्यंत आपण डाळ फ्राय बनवूयात. डाळ फ्रायचा टोमॅटो जो आहे तो चांगला सॉफ्ट परतून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. यामध्ये मी घातलं आहे हळद, गरम मसाला, धनिया पावडर आणि मीठ. तर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हलकंसं अगोदर. त्यानंतर यामध्ये मी साधं लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट हे दोन्ही घातलेलं आहे. तर हे पहा, साधं लाल तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर हे दोन्ही पण मी सोबतच घातलेलं आहे. हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला मसाले हलकेसे परतू द्यायचे तेलावरती. मसाले परतले की यामध्ये जे आपण गरम पाणी काढून ठेवलं होतं ते घालायचं आहे. तर हे पहा, आता आपले मसाले जे आहेत ते व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता मी जे ग्लास भरून पाणी काढलं होतं ते घातले आणि यामध्ये आपल्याला जी आपली भिजत ठेवलेली तूर डाळ होती ती घालून घ्यायची आहे. तर डाळ संपूर्णपणे मी यामध्ये घालून घेतले, मिक्स करायचे. अशी डाळ भिजवल्याने डाळ पटकन शिजते, आपला वेळ पण वाचतो आणि गॅस पण वाचतो. तर डाळ घालून नंतर कुकरचं झाकण लावायचे आणि 2 शिट्ट्या करायच्या. 2 शिट्ट्यामध्ये आपली डाळ शिजून जाते. तर इकडे आपण चेक करूयात की आपला जो तांदूळ आहे तो शिजला आहे का नाही ते. तर आणखीन तांदूळ थोडासा कच्चा आहे, तोपर्यंत आपण जे आहे ते पुलावची तयारी करून घेऊयात. तर या इथे आपल्या पुलावच्या भाज्या अशा कट करून तयार आहेत. त्यासोबतच कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट. आता आपल्याला याच्यात खडे मसाले घ्यायचे आहेत. तर आपल्या आवडीनुसार किंवा घरात जे अवेलेबल असतील ते आपल्याला खडे मसाले यामध्ये घ्यायचे आहेत. तर मी घेतले लवंग, काळी मिरी, त्यासोबतच शाही जिरा. शाही जिरा जरा जास्त आवडतो म्हणून मी थोडं जास्त घेतला आहे. दालचिनी, तेजपत्ता आणि 2 हिरवी विलायची घेतले. त्याला मी असं थोडंसं तोंडाला जे आहे ते असं तोंड याची उघडून घेतलेले आहेत. यामुळे जो फ्लेवर आहे तो बाहेर व्यवस्थित येतो वेलचीचा. तोपर्यंत आपला भात जो आहे तो शिजून तयार आहे. आता याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. एका चाळणीमध्ये भात हा काढून घ्यायचा आहे. आणि कधी पण भात पाण्यातून काढल्यानंतर त्याच गरम पाण्यावरती भाताची जी चाळणी आहे आपल्याला ती ठेवायची नाही, कारण पाण्यामधून वाफ येत राहते आणि जो भात आहे तो आणखीन शिजत राहतो. त्यामुळे काय करायचं आहे, हे चाळणी जे आहे ते काढून आपल्याला दुसऱ्या भांड्यावरती ठेवायचे आहे, या पाण्यावरती ठेवायचे नाही. तर आता आपण पुलावला फोडणी देऊयात. तर इथे मी कढाईमध्ये पहिलं थोडंसं तेल घातलं आहे, कारण यामध्ये आपल्याला भाज्या ज्या आहेत त्या परतून घ्यायच्या आहेत. मी कधी पण भाज्या पुलावला असं परतूनच घेते, वाफवून घेत नाही. वाफवलेल्या भाज्या ज्या असतात त्या असं तुटायला लागतात पुलावमध्ये मिक्स करते वेळेला, म्हणून या अशा परतून घेतलेल्या भाज्या आहेत त्या असंच्या असंच राहतात आणि जास्त शिजत नाहीत. भाज्याचा जो क्रंच असतो तो बाकी राहतो. त्यामुळे मी कधी पण भाज्या ज्या आहेत त्या अशा परतूनच घेते. तर हे पहा, आता आपल्या भाज्या ज्या आहेत त्या हलक्याशा परतून झालेल्या आहेत. आता याला आपण काढून प्लेटमध्ये ठेवायचे साईडला आणि याच कढईमध्ये आता आपल्याला आपला पुलाव बनवायचा आहे. तर पुलावसाठी आता आपल्याला ह्याच्यात तेल घालायचं आहे. यासोबतच जे खडे मसाले आपण काढून ठेवलेले होते ते सर्व असे एकत्रच घालायचे. मसाले हलकेसे परतून घ्यायचेत आणि यामध्ये आपल्याला जो कांदा आपण कापून ठेवलेला होता तो घालायचा आहे. कांदा मी पुलावसाठी कधी पण असा लांब लांबच कापते. पुलावला, बिर्याणीला असा लांबच कापलेला कांदा मला आवडतो. तर कांदा आपल्याला अगोदर हलकासा परतून घ्यायचा आहे. यामध्येच आता मटार आणि सिमला मिरची मी घातलेली आहे. ही पहिला आपण ज्या भाज्या परतल्या होत्या त्यामध्ये मी घातलेली नव्हती, कारण मग जास्त परततात तसं ते दोन्ही वेळेला परतल्याच्या नंतर, म्हणून मी कधी पण मटार आणि सिमला मिरची जी आहे ते अगोदर परतत नाही. यासोबतच मी यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली होती, ती पण चांगली परतून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये टमाटर घातलेला आहे. टमाटर पण आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. टमाटरला पण आपल्याला पूर्ण शिजवायचं नाही, कारण पुलाव जेव्हा आपण भात यामध्ये घालतो तेव्हा पण आपल्या भाज्या ज्या आहेत त्या शिजल्या जातात, त्यामुळे जास्त भाज्या परतायच्या नाहीत किंवा जास्त शिजवायच्या नाहीत. तर ज्या परतून घेतलेल्या भाज्या होत्या त्या पण मी यामध्ये घातल्यात. आता भाज्या मी हलक्याशा मिक्स करून घेते. यासोबतच यामध्ये घातलं आहे मी पुलाव मसाला, हळदी पावडर आणि मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि या भाज्या ज्या आहेत ते व्यवस्थित आपल्याला या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. भात शिजताना पण आपण मीठ घातलेलं होतं जरासं, त्यामुळे आपल्या भाताला मिठाची चव आलेली असते. हे लक्षात ठेवूनच आपल्याला इथे भाज्याचं प्रमाण आणि भाताचं प्रमाण हे बघून आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. मीठ घालताना कधी पण शांतपणेच घालायचं, जास्त गडबड करून घालायचं नाही, म्हणून मीठ नंतर घालायचं कधी पण. तर इथं आता मी अर्धा भात यामध्ये घातलेला आहे, कारण अगोदर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण भात जर घातला तर ते खूप हेवी होतं, मग कधी पण मिक्स करता येत नाही व्यवस्थित. म्हणून कधी पण आपल्याला जसं पेलवेल, जसं आपल्याला हँडल करता येईल त्या पद्धतीने आपण हे कधी पण मिक्स करायचं, कुठली पण गोष्ट असू देत. मग आता मी राहिलेला भात पूर्ण घालून घेतलेला आहे. हे आता मी सर्व व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेते. एवढीच प्रोसेस फक्त आपल्याला व्यवस्थित करायची आहे, कारण जे मसाले आणि भाज्या आहेत त्या सर्व भाताला लागल्या पाहिजेत, एवढीच काळजी घ्यायची आपल्याला फक्त. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव झालेलं आहे आता हे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हाताने असं जरासं पाणी यामध्ये शिंपडायचं आहे, कारण याची वाफ तयार झाली पाहिजे आणि हे खालून डागलं नाही पाहिजे, म्हणून असं हाताने शिंपडायचं पाणी थोडंसं आणि याला झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिट लो फ्लेमवरती याला आपल्याला एक वाफ येऊ द्यायची, कारण अशी वाफ आली की तांदळाच्या आतपर्यंत आपल्याला जो फ्लेवर आहे तो जातो. भात मिक्स करताना मी गॅस बंद केला होता, त्यामुळे इथे मी गॅस नंतर चालू केलेला आहे. तर आता आपले भात स्टीम होतं आहे तोपर्यंत आपण डाळ चेक करूया. तर डाळ पहा, इथे अतिशय सुंदर आपली डाळ फ्राय जी आहे ती शिजलेली आहे. तर ह्याच्यातल्या तेजपत्त्याचं काम झालेलं आहे, त्याने त्याचा फ्लेवर दिलेला आहे डाळीला. यामुळे मी हे वाढताना मध्ये मध्ये येऊ नये म्हणून असं काढून ठेवलेलं आहे साईडला. आता ही डाळ आपल्याला चमच्याने व्यवस्थित घोटून घ्यायची आहे. तर डाळ इथे घट्ट आहे, तर त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलं होतं गॅसवरती. तर गरम पाणी जे आहे ते आता आपल्याला डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला तडका करायचा आहे. तर तुम्हाला जशी घट्ट पातळ डाळ आवडते त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर आता तडका करायचा आहे, पण सर्वप्रथम आपल्याला पुलावमध्ये काजू फ्राय करून घालायचे. तर ते मी अगोदर, आता हे दोन्ही कामं पण आपले सोबतच होतात. मग पहिलं मी अगोदर पुलावसाठी काजू फ्राय करते. काजू फ्राय करताना काळजी घ्यायची, काजू आपले लगेच करपू शकतात, त्यामुळे गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम लो ठेवायची आणि लक्षपूर्वक या काजूला मिक्स करत राहायचं आहे किंवा हलवत राहायचं आहे. तर काजू जे आहेत ते पाहू शकता लगेच आपला कलर बदलायला लागतात, म्हणून एकदम काळजीपूर्वक काजू आपल्याला फ्राय करायचे आहेत, कारण लगेच हे काळे पडतात, मग तशी जी चव आहे ती चांगली लागत नाही. आता आपले काजू आहेत ते आपल्या पुलावरती घालायचे आहेत आणि पुलाव आपल्याला आणखीन कव्हर करून ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिट पुलाव फक्त लो फ्लेमवरती ठेवायचा आहे, नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. ही मी माझ्या घरची रेग्युलर आम्ही जे जेवणाचा होता आमचा रात्रीचा बेत ती रेसिपी दाखवलेली आहे. यामध्ये वेगळं किंवा स्पेशल असं काहीच केलेलं नाही. तर आता राहिलेल्या तेलामध्ये आपण जे आहे ते आपल्या डाळीला तडका देऊयात. तर यामध्ये मी चॉप केलेला लसूण घातलेला आहे सर्वप्रथम, यासोबतच हिंग घातलेला आहे, जरासं जिरं घातले, जिरं आपण पहिल्या फोडणीमध्ये पण घातले, यामुळे मी यामध्ये जरासंच घातलेलं आहे. त्यासोबतच गॅस बंद केलेला आहे. हळद पावडर घातले आणि 2 सुक्या लाल मिरच्या घातल्यात. काश्मीरी चिली पावडर तर आपण अगोदरच घातली होती, त्याचा खूप चांगला कलर आलेला आहे, त्यामुळे मी एक्स्ट्रा यामध्ये घातलेली नाही. तर आता हा तडका जो आहे तो लगेच आपल्याला आपल्या डाळीवर घालून घ्यायचा आहे. तर हे पहा, असं हे डाळ इकडे रेडी ठेवायची, तडका घालायचा आणि लगेच पटकन डाळ झाकून 2 ते 3 मिनिट झाकून राहू द्यायची, अशीच उघडायची नाही, कारण जो तेलाचा फ्लेवर आहे पूर्ण हिंगाचा तो पूर्ण डाळीला लागतो. मग असा मग 2 मिनिटांनंतर डाळ अशी मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर आपली डाळ फ्राय जी आहे ती तयार आहे.
होणार वगैरे वगैरे वगैरे.
चालू होता. त्यांच्यावर आणखी कुठले आमदार?
तर आता आपला पुलाव तयार आहे, दाळफ्राय तयार आहे, तर आपण आता सर्व करूयात. तर अशा पद्धतीनं आमचा हा झटपट बिना ठरवलेला दाळफ्राय आणि पुलावचा बेत होता. कोशिंबीर केली नाही कारण थंडीचे दिवस आहेत आणि गळा ऑलरेडी खराब आहे, त्यामुळे कोशिंबीर जी आहे ती कॅन्सल केली होती. तर अशा पद्धतीने हा कमी भाज्यामध्ये पण एकदम झटपट फटाफट बनलेला पुलाव आहे. काही प्रिपरेशन नव्हतं, काहीच नव्हतं, तरी पण केला होता. पण मी करत होते त्यामुळे म्हणलं चला शूट करूयात आणि तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करूयात. तर कशी वाटली आमची ही घरची पुलावची रेसिपी हे मला कमेंट नक्की करा. रात्री खूप लेट झाला नंतर एडिटिंग करायला, म्हणून मी आता सकाळी रेकॉर्डिंग केली आणि आता मग ही जी रेसिपी आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करते.
नमस्कार, मेरा नाम भाऊ चौसेकर, आप देख रहे हैं प्रतिदिन.
तर पुलावरती मी कोथिंबीर टाकलेली आहे <coughs> बारीक चिरून, त्यासोबतच डाळ फ्राय आणि सोबतीला तळलेला पापड.
दोस्तों, जिस ढंग से राहुल गांधी की न्याय यात्रा या पदयात्रा मणिपुर से शुरू हो गई है और 4 हफ्ते होते.
तर हा होता आमचा असा झटपटवाला डिनर प्लॅन. तर कसा होता नक्की कमेंट करा, आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.